मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला, तुम्ही तुमच्या भावावर कधीतरी विश्वास ठेवून दाखवा, शर्मिला ठाकरे. दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंच्या पाठीशी शर्मिला ठाकरे खंबीरपणे उभ्या राहिल्या आहेत. आदित्य असं काही करणार नाही असं म्हणत त्यांनी आपणही कशा चौकशातून गेलो असल्याचं म्हणत आदित्यची पाठराखण केली आहे. शर्मिला ठाकरे म्हणाल्या होत्या की rajthackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी आदित्य असं काही करेल असं मला वाटत नाही, चौकशा तर कोणीही लावेल, आम्ही पण यातून गेलोय असं शर्मिला ठाकरे म्हणाल्या होत्या. यावर उद्धव ठाकरे यांनी शर्मिला ठाकरेंचे आभार मानले आहेत. यावर शर्मिला ठाकरे माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, लहान भावाला कायम बोलतात, टोमणे मारायची संधी सोडत नाही. मी माझ्या पुतण्यावर विश्वास दाखवला, मात्र आम्हाला अजून आभार मानायची वेळ आली नाही. उद्धव ठाकरेंनी आम्हाला आभार मानायची संधी त्यांनी कधीच आम्हाला दिली नाही. मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला, तुम्ही तुमच्या भावावर कधीतरी विश्वास ठेवून दाखवा असं शर्मिलाताई म्हणाल्या.
तुम्ही आदित्य ठाकरेंची पाठराखण केली होती दिशा सालियन प्रकरणामध्ये, त्यावरून संजय राऊतांनी आणि उद्धव ठाकरेंनी देखील तुमचे आभार मानलेले आहेत. कसं पाहताय तुम्ही याकडे?
मला असं वाटतं असे आभार मानण्याची वेळ उद्धव ठाकरेंनी मला आयुष्यात कधीच दिली नाही. किणी केस झाली तेव्हापासून आतापर्यंत जेवढ्या वेळ मिळेल तेवढ्या वेळ ते आम्हाला चिमटे काढत असतात. निदान जो भाऊ तुमच्यावर लहानपणापासून मोठा झाला त्याच्यावरती थोडा तरी विश्वास तेव्हा ठेवला असतात ना, तर आम्हाला कधीतरी आभार मानण्याची वेळ आली असती, जी त्यांना आता मानायला लागते. मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला आणि सांगितलं की तो असं करेल असं मला वाटत नाही, पण तुम्ही ज्या भावावर मोठे झालात आयुष्यभर तेव्हा किणी केसच्या वेळेला कधी त्यांनी मदत केली किंवा आजपर्यंत टोमणे देणं त्यांनी कधी थांबवलंय? कुठची वेळ आली की किणी केसवरती टोमणे देतात. तुम्ही तुमच्या भावावर कधीतरी विश्वास ठेवून दाखवा, मग आम्ही पण आभार मानू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.